राजा भोज आणि कालिदास यांची एक गोष्ट प्रसिद्ध आहे. एकदा राजाच्या दरबारात एक प्रसिद्ध ज्योतिषी आले. राजाची कुंडली बघून त्यानं म्हटलं, महाराज, मी सत्य तेच सांगणार आहे. तेव्हा मला पहिलं अभय द्या. राजाने अभय दिल्यावर तो म्हणाला, आपले सगळे आप्तस्वकीय आपल्यासमोर मरतील. हे ऐकून राजाला फार दुःख झालं. तो ज्योतिष निघून गेला. राजा दुःखीच होता हे कळल्यावर कालिदास राजाकडे येऊन म्हणाला, महाराज, मला आपली कुंडली बघू द्या बरं. राजाची कुंडली नीट पाहून कालिदास प्रसन्नतेने म्हणाला, महाराज, आपण फार भाग्यवान आहात. आपल्याला उदंड आयुष्य आहे. आपल्या कुटुंबात आपण दीर्घायुषी म्हणून जीवन जगाल. हे ऐकून भोज राजाने स्वतःला दुःखातून सावरलं. सत्य तेच होतं. कालिदासाची सांगण्याची तऱ्हा मात्र प्रिय होती. त्यामुळे संवाद आनंददायी ठरला. कडवट बोलण्याने, रुक्ष, रोखठोक भाषेने आपण दुसऱ्याला दुखावतो. शत्रुत्वाची भावना निर्माण करतो. कित्येकदा बाहेरच्या माणसांशी गोड गोड बोलतो, पण कुटुंबात आपण कटू बोलतो. त्यामुळे घरात ताण निर्माण होतो. सकारात्मक बोलणं अपयशी माणसाला निराशेतून बाहेर येण्यासाठी मदत करतं. आपली भाषासुद्धा सकारात्मक हवी. खोटे बोलू नये म्हणण्याऐवजी खरं बोल म्हणणं जास्त योग्य आहे. रामकृष्ण हरी.